हॅलो एव्हरीवन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या Class 12च्या मानसशास्त्राच्या व्हिडिओमध्ये. आज आपण सुरुवात करणार आहोत नवीन विषयाला, ते म्हणजे मानसशास्त्र. मानसशास्त्राचा पेपर अर्थशास्त्राच्या पेपरच्या आधी आहे, त्यामुळे आपण मानसशास्त्राच्या आजपासून महत्त्वाचे प्रश्न स्टार्ट करणार आहोत. तर Class 12 मानसशास्त्र महत्त्वाचे प्रश्न 2025 बोर्डासाठीचे. तर प्रश्न क्रमांक 7 आपण बघणार आहोत. सर्वात मोठा आणि सर्वात महत्त्वाचा, सर्वात जास्त मार्क असलेला हा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7, की पुढीलपैकी कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर सुमारे 150 ते 200 शब्दात स्पष्ट करा. 10 गुणांचा असतो हा. ओके, तर 10 गुणांचा हा प्रश्न आहे, त्यामुळे सर्वात आधी मी याचं इम्पॉर्टंट क्वेश्चन देईल, नंतर एका एका क्वेश्चनचे इम्पॉर्टंट क्वेश्चन येत राहतील. तर पहिला क्वेश्चन आहे, बुद्धिमापन चाचणीच्या विविध क्षेत्रातील उपयुक्तता स्पष्ट करा. तर बुद्धिमापन चाचणी असतात, तिचे विविध क्षेत्रात असलेली उपयुक्तता यात स्पष्ट करायची आहे, यात सांगायची आहे पहिल्या प्रश्नात. दुसरा प्रश्न आहे, व्यक्तिमत्व म्हणजे काय, व्यक्तिमत्व म्हणजे काय, पर्सनॅलिटी म्हणजे काय, आणि व्यक्तिमत्व मापनातील प्रक्षेपण तंत्रावर आधारित विविध चाचण्यांची माहिती लिहा. तर दुसरा प्रश्न आहे की व्यक्तिमत्व म्हणजे काय आणि व्यक्तिमत्व मापनाची जी काही प्रक्षेपणा तंत्रावरील आधारित विविध चाचण्या आहेत त्यांची सुद्धा माहिती लिहा, हा प्रश्न आहे. जे स्टार मार्क केले आहे ते जास्तीत जास्त वेळा बोर्डात आलेले प्रश्न आहेत. तिसरा प्रश्न आहे, बुद्धिमापन चाचण्यांचा इतिहास सविस्तर लिहा. बुद्धिमापन जी चाचणी आहे त्याचा हिस्ट्री लिहायची आहे पूर्ण सविस्तरमध्ये. चौथा प्रश्न आहे की व्यक्तिमत्व मापनाची विविध तंत्रे स्पष्ट करा. व्यक्तिमत्वाचं मापन कसं करायचं यासाठीचे विविध जे तंत्र आहे ते स्पष्ट करायचे इथे. पाचवा प्रश्न आहे, बुद्धिमापन चाचण्यांचे प्रकार. बुद्धिमापन जे चाचणे आहेत त्याचे प्रकार लिहायचे आहे, त्याचबरोबर त्याचे फायदे काय होतात आणि ते जे तोटे काय आहे ते सुद्धा स्पष्ट करायचे आहेत सविस्तर. प्रश्न क्रमांक 6 आहे, व्यक्तिमत्व म्हणजे काय आणि व्यक्तिमत्वावर परिणाम करणारे कोणकोणते घटक आहे ते 5 घटक स्पष्ट करायचे आहे. प्रश्न क्रमांक 7, उच्च सामाजिक बुद्धिमत्ता असलेल्या व्यक्तींची लक्षणे स्पष्ट करा. उच्च सामाजिक बुद्धिमत्ता असलेल्या व्यक्तीचे काही लक्षणे आहेत, ते लक्षणे स्पष्ट करायचे. 10 मार्काला आहे, त्यामुळे 10 पॉईंट लिहिणे अपेक्षित असतात. पहिले तर उच्च सामाजिक बुद्धिमत्तेची व्याख्या करा प्रस्तावनामध्ये, त्याचा अर्थ सांगा आणि नंतर त्याची लक्षणाची एक डायग्राम काढा मोठी, लिहा तिथे मधात की उच्च सामाजिक बुद्धिमत्तेचे लक्षणे आणि असे डायग्राम काढा, बाण, ॲरो ॲरो, आणि प्रत्येक पॉईंट मग खाली खाली सविस्तर स्पष्ट करत जा पॅराग्राफनुसार. कळालं?
धन्यवाद आजच्या व्हिडिओसाठी आणि मानसशास्त्राच्या या व्हिडिओसाठी, आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त प्रश्न क्रमांक 8मध्ये येणारा 10 मार्काचे प्रश्न आपण डिस्कस केले. यातूनच प्रश्न येईल, या व्यतिरिक्त कोणताही प्रश्न येणार नाही. आणि याचा PDF कुठे मिळेल सर? तर याचा PDF आपल्या टेलिग्राम चॅनलला, SR ट्युटोरियलला आणि व्हॉट्सअप चॅनलला सुद्धा मिळेल. व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा याचा लिंक टाकण्यात येतील, PDF टाकण्यात येतील. तर धन्यवाद पूर्ण लेक्चर ऐकल्याबद्दल. याचे उत्तरसुद्धा पुस्तकात आहे किंवा ते उत्तराचा मी स्क्रीनशॉट काढून पुन्हा एक लेक्चर करेल किंवा ते सेंड करेल व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुपवर. धन्यवाद.